नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मिक्स व्हेज. आपलं चॅनलमध्ये आज तुमचं स्वागत आहे. चॅनलचं नाव आहे अस्सल मराठी ChavDar. सई, चल मग आज आपण मिक्स व्हेज बनवूया. सांग मग साहित्य. चल.
गाजर, वाल, पोटॅटो,
वाल, बटाट, फ्लावर, तोंडली, शिमला आणि थोडीशी कोथिंबीर घेतली, मसाले आणि कस्तुरी मेथी.
फ्लावर, कोंडली, शिमला
तर मग आपण
थोडीशी मेथी घेतली, थोडीशी थोडीशी कस्तुरी मेथी घेतली, मसाला मसाला
कस्तुरी मेथी बस. हं, चला आपण सुरुवात करूया आता. सई, करायची सुरुवात. अगं हे राहिलं ना बाळ, वाटाणे.
वाटाणे,
हं, तेल घेऊया.
तेल, आता लगेच
तेल थोडं तापू देऊया आपण आता. सई, तेल तापू द्यायचं. प्रेशर कुकरमध्ये आज आपण मिक्स व्हेज बनवूया. तेल तापलंय, जिरं टाकलं,
जिरं थोडं गरम
सगळ्या भाज्या टाकून घेऊया आपण आता.
वाटाणे टाकाई.
चाळून घेऊया आपण.
आई काय
छानपैकी मिक्स करायचे,
आई हे राहून गेला ना,
थोडे फ्रायच करून घ्यायचे.
आई हे राहून गेला, हे राहून.
थांब बाळ, टाकू. प्रेशर कुकरमध्ये पटकन होतं म्हणून आपण बनवतोय. तोंडली कधी कधी शिजायला वेळ लागते म्हणून आपण तसं करतोय.
तोंडली, कोणती तोंडली?
आता आपण मसाले घेऊया.
मसाला
आता आपण काय घेतले, मालवणी मसाला, गोडा मसाला आणि कांदा लसूण मसाला मिक्स करून घेऊया.
मी मिक्सच केला आहे. हे टाकलं
हळद, थोडीशी हळद, चवीपुरते मीठ, बघा, छान असं परतू द्यायचं आहे.
हा शिजली.
मसाले कमी टाकायचे, कोथिंबीर टाकायची, कस्तुरी मेथी,
थोडी किती टाकली आपण.
थोडंसं पाणी. आपण यात कांदा आणि टोमॅटो पण टाकू शकतो, पण आम्ही नाही टाकले.
असा कराय
बघा, थांबा,
काय करतोय?
शिजू द्यायचं थोडंसं.
शिजलं ना आता बघ.
कुकरचं झाकण लावून घेऊ. शिट्टी होईपर्यंत आपण वेट करूया. बंद करून घेऊया आपण. आता सर्व करूया.
वा, आई किती छान बनवली, किती छान बनवलीस ग.
आता ही सई भाजी पोळी सोबत खाणार आहे, है ना सई? भाजी पोळी सोबत. थांब, मी तुला पोळी देते. हा सई, सई टेस्ट करून सांग कशी झाली. छोटंसं घ्यायचं, नाजूक घ्यायचं. थांब मुद्दाम. हं, कशी झाली सई?
मस्त.
Thank you. उद्या पण आपण बनवू. हं, तरी कृपया अस्सल मराठी ChavDarला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्ते.